तर शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये संमेल पाहून तुम्हाला समजलं असेल की व्हिडिओ आपला कशावर होणार आहे. भावांनो, डिसेंबर महिना मानला जातो बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचा महिना, कारण या महिन्यात सर्वात सर्वात मोठी मैदानं होतात, जसे की सात बारा, नऊ बारा, pushegon hindkesri, वडकी हिंदकेसरी असे टाईपचे ऐतिहासिक मैदानं या महिन्यात होतात. तर चला
तुम्हाला सांगतो डिसेंबर महिन्यात कोणकोणती टॉपची मैदान येत आहे त्याच्या आपण बॅनर बघणार आहे.
आणि भावांनो, कशा प्रकारे या मैदानात बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे हे पण आपण बघणार आहे. तर भावांनो, हिंदकेसरीचं मैदान राहिला म्हणजे बक्षिसाचे तर काही महत्त्व नाही राहत. या मैदानात सगळे नंदी नावासाठी पळतात, तरी पण आपण बक्षिसावर नजर मारून घेऊ. तर पहिला जो मैदान येत आहे मित्रांनो तो ऐतिहासिक, खूप ऐतिहासिक आहे. जवळपास पस्तीस वर्ष हे जुने मैदान आहे मित्रांनो, वडकीकरांचं हिंदकेसरीचं मैदान. मागच्या वर्षी मित्रांनो मथुर आणि शिरसवडीकरीची रायफल या दोघांनी मिळून हे मैदान गाजवलं होतं. यावर्षी बघूया आपण कोण हे मैदान गाजवते. तर भावांनो, आपण सगळ्यांना माहित आहे की तिथं ऑफलाईन बघणाऱ्यापेक्षा ऑनलाईन बघणाऱ्याची संख्या खूप जास्त असते. तर तुम्हाला आतुरता असते की लाईव्ह कोणत्या चॅनलवरती तुम्हाला बघता येणार आहे. तर या मैदानासाठी तुम्हाला पी थ्री लाईव्हवरती लाईव्ह बघता येणार आहे. त्यातल्या त्यात पाच डिसेंबरला मैदान होणार आहे. स्थळ तुम्हाला सांगून देतो, रामदास पाटी मैदान वडकी इथे हे मैदान संपन्न होणार आहे. भावांनो, मैदानात समालोचन तुम्हाला सुनील मोरे पेडगावकर दिसणार आहे. त्याच्यानंतर झेंडापंच तुम्हाला धनवडे बापू कोरेगावकर दिसणार आहे. भावांनो, बक्षीस जर सांगायला गेलो तर प्रथम क्रमांकाला एक लाख एकावन्न, द्वितीयला एक लाख एकतीस, तृतीय क्रमांकाला एक लाख अकरा हजार, चतुर्थ क्रमांकाला एक्क्याण्णव, पाचव्या क्रमांकाला एकाहत्तर, सहाव्या क्रमांकाला एकावन्न, सातव्या क्रमांकाला एक्केचाळीस आणि आठव्या क्रमांकाला एकतीस हजार अशा प्रकारे बक्षीसचे कंट्रीब्युशन या मैदानात असणार आहे, ज्याचा काहीच महत्त्व नाही.
आणखी
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मैदानाला मागच्या वर्षापासून हिंदकेसरीचं किताब भेटला आहे. त्याच्या आधी या मैदानाला हिंदकेसरीचं किताब नव्हता. हे मैदान जाणलं जाते त्याच्या शिस्तीमुळे. तर मैदान खूप छान होते मित्रांनो. नक्कीच तुम्हाला आठशे प्लस गाड्यांची नोंद इथे दिसणार आहे. तर आपण पुढचं मैदान आपण बघूया.
पुढचा जो मैदान आहे मित्रांनो तो आहे सात बाराचा मैदान, जो की
एक दुसरा एक बैलचं मैदान आहे. भावांनो, हा पण मैदान खूप ऐतिहासिक असल्यामुळे इथं पण तुम्हाला आठशे प्लस गाडीची नोंद दिसणार आहे. हे मैदान सात डिसेंबर रोजी भरणार आहे. तर प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर, तृतीय क्रमांकाला एकावन्न, चतुर्थ क्रमांकाला एकतीस, पाचव्या क्रमांकाला एकवीस, सहाव्या क्रमांकाला पंधरा आणि सातव्या क्रमांकाला अकरा हजार अशा प्रकारे या मैदानात बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे. हजार रुपये एंट्री फी तुम्हाला या मैदानासाठी मोजावं लागणार आहे. भावांनो, आता तुम्हाला मैदानाचे स्थळ सांगून देतो. मैदानाचे स्थळ आहे बोरकवाडी पाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथे हे मैदान संपन्न होणार आहे. एवढेच नाही, क्वार्टर फायनल सुद्धा मैदानासाठी आहे. क्वार्टर फायनलचे बक्षीस तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे आहे. तुम्हाला पी थ्री लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती घरी बसल्या बसल्या मैदान बघता येणार आहे.
आणि मित्रांनो सात बारा झाल्यानंतर त्याच्यानंतर लगेच नऊ बाराचं मैदान तुम्हाला हे दोन दिवसानंतर दिसणार आहे. नऊ बाराचं मैदान पण खूप ऐतिहासिक आहे मित्रांनो. या मैदानात तुम्हाला आठशे प्लस गाड्यांची नोंद नक्की दिसणार आहे.
आणि भावांनो, या मैदानाचं फक्त डेट चेंज आहे आणि तुम्हाला स्थळ सांगायला गेलो तर सेम जागी हा मैदान पण भरणार आहे जिथं सात बाराचा मैदान भरणार आहे. मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर, तृतीय क्रमांकाला एकावन्न, चतुर्थ क्रमांकाला एकतीस, पंचम क्रमांकाला एकवीस, सहाव्या क्रमांकाला पंधरा,
सातव्या क्रमांकाला अकरा हजार अशा प्रकारे बक्षीसचे कंट्रीब्युशन आहे. एवढेच नाही भावांनो, या मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा अवेलेबल आहे. क्वार्टर फायनलचे बक्षीस तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे आहे. तर त्याच्यानंतर
मैदानाचे लाईव्ह प्रेक्षण तुम्हाला पी थ्री लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती बघता येणार आहे. समालोचन सुनील मोरे आणि पंच धनवडे बापू राहणार आहे. त्यानंतर भावांनो, ज्या मैदानाची आतुरता सबंध महाराष्ट्राला लागली आहे ते म्हणजेच पुसेगावकरांचं हिंदकेसरीचं मैदान. भावांनो, या मैदानाचं इतिहास खूप मोठा आहे आणि खूप पारंपरिक हे मैदान आहे. दिव्य शक्तीवर चालणारं हे मैदान मानले जाते. भावांनो, या मैदानात ज्या गाडीनं गुलाल घेतला तो प्रत्येक पूर्ण वर्ष गुलालात राहते असे मानण्यात येते.
भावांनो, हे जे मैदान आहे सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित करण्यात येते आणि हे मैदान जवळपास अठ्ठ्याहत्तर वर्ष जुने आहे. भावांनो, इथं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडा मालक येतात. म्हणजे तुम्ही समजून चला सरासरी बाराशे गाड्याची नोंद इथं होणार आहे कन्फर्म. या मैदानासाठी बक्षिसं कशा प्रकारचे आहे त्याच्या बॅनर तर आलेला नाही आहे. जसं बॅनर आला त्याची अपडेट मी तुम्हाला लवकरच देणार आहे. त्याच्यावर व्हिडिओ पण येणार आहे. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.
तसं डेट आलेली आहे या मैदानाची, तर सोळा डिसेंबरला हा मैदान तुम्हाला भरताना दिसणार आहे. एवढेच नाही भावांनो, आणखी काही स्पर्धा आयोजित केलेल्या आहे, जसं की स्वान स्पर्धा, कबड्डी स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा. तर या यात्रेनिमित्त खूप साऱ्या स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. पण अशा प्रकारे हे मैदान घडणार आहे भावांनो. तर लवकरात लवकर सगळेजण तयारीला लागा आणि आपला व्लॉग पण येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कारण तुम्हाला माहीत आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सगळं जे अपडेट आहे आपल्या चॅनलवरती येत राहतात. पैरे पुरे अगीन बाकी बाकीच्या काही गोष्टी असेल ते सगळ्या गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत राहतात. आणि भावांनो, आणखी काही मैदानं डिसेंबर महिन्यात होणार आहे, त्याचा व्हिडिओ आपण वेगळा टाकणार आहे. ही जी मैदानं होती हे ऐतिहासिक आणि टॉपची मैदानं होती डिसेंबर महिन्यातील, म्हणून आजचा वेगळं व्हिडिओ टाकला आपण. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.